नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. जनतेच्या प्रश्नांवर आमदार tanajisawant यांची थेट कामगिरी. चिंचपूरमध्ये नळी नदीवर स्वखर्चाने केला पूल, शेतकऱ्यांनी मानले आभार. जनतेचे खरे सेवक म्हणून सावंत यांचे नाव आले चर्चेत.
का तुम्ही मागितलं मागितलं दिलं का लांब दिलं?
दिलं नाही नाही, नुसता शब्द टाकूस तर लगेचच ते म्हणले काय दोन नाही चार नाही काय लागन तेवढ्या नळ्या टाका.
तुमचे काम होतेत का?
क्लिअर काम होतं, आजपर्यंत कुणीच काम असं केलं नाही.
काय काय केलंय सांगा.
हे काय रस्ता करून दिलं आमच्या वस्तीला, हे गरड वस्तीला.
मग आता हे कोणी करून दिलं तुम्हाला?
tanajisawantनी. आम्ही त्यांच्याकडे मागणी केली होती ना, नदीला पाणी आल्यावर मग ते मध्ये पाहायला आले होते, मग त्यांनी बघितलं आणि आमची सोय करून दिली.
बरं, लोक असं म्हणतात की सावंत साहेब मतदारसंघात येत नाहीत, वर्ष वर्ष फिरत नाहीत, असं लोकांचं म्हणणं आहे, काम करत नाहीत. तुम्हाला काय वाटतंय?
म्हणजे आता आम्ही म्हणजे पहिल्यांदाच आम्ही मागणी केली तर त्यांनी आमचं काम केलं.
बरं, हे कोणी करून दिलं? हे कधी करून दिलं हे?
tanajisawantने. आता एवढ्याच म्हणजे मध्ये पाणी आलतं का 2 महिने आम्हाला जाता येता येत नव्हतं, मग माणसांनी मागणी केली, ती पूर्ण करून दिली त्यांनी.
250 लोक या वस्तीवर राहते, त्यामुळे इथल्या लोकांना एवढा त्रास होता. आपण ही साहेबाच्या बाब लक्षात आणून देतो. साहेबांनी कुठल्याही बाबतीचा विलंब न करता हे काम साहेबांनी त्यांच्या स्वखर्चातून हे काम करून दिले.
खर्चातून साहेब एक 4 दिवसात, 8 दिवसात, 15 दिवसात ते सगळं काम मार्गी लावून लोकांच्या समस्याचं निराकरण करून टाकतात.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आमदार tanajisawant पुन्हा एकदा मैदानात उतरले असून चिंचपूर येथील नळी नदीवर स्वखर्चातून पूल उभारून महत्त्वाचा प्रश्न मार्गी लावला आहे. या उपक्रमामुळे शेतकरी, विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांची वर्षानुवर्षाची गैरसोय अखेर दूर झाली आहे. चिंचपूर येथील गरड वस्ती, कदम वस्ती तसेच परिसरातील अनेक शेतकऱ्यांना दररोज नदीच्या पाण्यातून वाट काढत ये जा करावी लागत होती. शाळकरी मुलांना पाण्यातून रस्ता पार करावा लागणे ही जीविताला धोकादायक स्थिती झाली होती. तसेच ऊस, धान्य आणि कृषी उत्पादनांच्या वाहतुकीतही मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. या समस्येबाबत शेतकऱ्यांनी आमदार tanajisawant यांच्याकडे पूल उभारण्याची मागणी केली होती. परिस्थितीची गंभीरता लक्षात घेऊन सावंत यांनी कोणतीही विलंब न लावता स्वखर्चातून तात्काळ पुलाचं काम पूर्ण करून दिलं. गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबर रोजी पुलाचं उद्घाटन करून लोकार्पण करण्यात आले. यावेळी आनंदी वातावरणात शेतकऱ्यांनी आमदार tanajisawant यांच्या कार्याची प्रशंसा करत त्यांचे आभार मानले. परंडा तालुका आमदार tanajisawant ठरत आहेत जनतेचे खरे सेवक. आमदार tanajisawant मात्र प्रत्यक्ष काम करून लोकांच्या मनात आपली वेगळी ओळख निर्माण करत आहेत. शासकीय निधीची प्रतीक्षा न करता स्वखर्चातून रस्ते, पूल व इतर अत्यावश्यक सुविधा उभारून त्यांनी जनतेच्या प्रश्नांवर तात्काळ उपाययोजना केल्या आहेत.
या अगोदर कोणत्याही आमदारानं स्वखर्चातून अशी लोकसेवा केली नसल्याचा उल्लेख ग्रामस्थ करत आहेत. मात्र सावंत यांनी तालुक्यातील अनेक ठिकाणी विकास कामे स्वतःच्या खर्चातून उभी करून खरी लोकसेवा कशी असते याचा आदर्श घालून दिला आहे. त्यांच्या या कार्यशैलीचे सर्वत्र कौतुक होत असून जनतेचे खरे सेवक ही ओळख आता सावंत यांच्या नावाशी जोडली जात आहे. पुलाच्या उद्घाटन प्रसंगी युवासेना तालुका प्रमुख राहुल डोके, माजी सभापती सतीश दैन, शिवाजी पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य अशोक कदम, शिवसेना उपतालुका प्रमुख परंडा, माजी सरपंच चिंचपूर खुर्द भोजराज गरड, माजी सरपंच यादव कदम, भरत गरड, दादा गरड, जीवन घाडगे, विलास गरड, अंकुश पाटील, नेताजी गरड, गोरख गरड, शत्रुघ्न शिवणकर तसेच परिसरातील मोठ्या संख्येने शेतकरी व ग्रामस्थ उपस्थित होते. नवीन पुलामुळे आता चिंचपूर परिसरातील जनजीवन सुलभ होणार असून शेतकरी वर्गासाठी ही दिलासा देणारी मोठी कामगिरी ठरत आहे.
काय समस्या होत्या या भागातील लोकांच्या आणि ते कशा सोडवल्या?
बघा, या चिंचपूर खुर्द गावातील ज्यावेळेस पदाधिकाऱ्यांनी हा विषय डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांच्या कानावर घातला, त्यावेळेस या नळी नदीवरची पाहणी करण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलो होतो. आणि त्यावेळेस या ठिकाणी जी परिस्थिती होती, ज्यावेळी आम्ही आलो त्यावेळेस अक्षरशः लहान मुलांना पाण्यातून शाळेत जावं लागत होतं. लोकांना दूध घेऊन जाताना गावाकडे सुद्धा अक्षरशः त्या कमरेएवढ्या पाण्यातनं केंड घेऊन जावं लागत होतं. त्यावेळेस आम्ही तात्काळ डॉक्टर तानाजीराव सावंत साहेबांना इथल्या परिस्थितीचा कल्पना दिली आणि साहेबांनी त्यावेळेस सांगितलं की हा पूल जेवढा लवकरात लवकर करता येईल तेवढा लवकरात लवकर मार्गी लागून द्या. आणि ह्या पुला
मला सांगा, तुमचं नाव गाव सांगा.
माझं नाव रेश्मा अंकुश गरड, गाव चिंचपूर खुर्द,
तुम्ही गावात राहता का वस्तीवर राहता?
वस्तीवर.
कोणती वस्ती आहे तुमची?
गरड वस्ती.
गरड वस्ती. मग ज्यावेळेस तुमचं काही वाहन असेल तर कुठून जात होतं?
आम्ही जाताच येत नव्हतं, पाणी असल्यावर नदीला जाताच येत नव्हतं, आमच्या अडचणीच होते. आम्ही लांबून 2 किलोमीटर अंतरावरून जायचो, वाटेफळवरून किंवा इकडनं रत्नापूरवरनं.
या नदीतून जाताच येत नव्हतं?
नव्हतं येत जाता. म्हणजे आमचा गावाचा आणि आमचा संपर्कच तुटायचा. 1 महिना 2 महिने पाणी राहायचं या नदीवर. मग 2 महिने आम्हाला गावात जाता येता येतच नव्हतं. म्हणजे असं आमची पूर्ण संपर्कच तुटून जायचा ना गावाशी.
मग आता हे कोणी करून दिलं तुम्हाला?
tanajisawantनी. आम्ही त्यांच्याकडे मागणी केली होती ना, नदीला पाणी आल्यावर मग ते मध्ये पाहायला आले होते, मग त्यांनी बघितलं आणि आमची सोय करून दिली.
सावंत साहेबाच्या आधी पण बरेचसे आमदार होऊन गेलेले आहेत. स्वखर्चाने कुठे रस्ते असं काय तुमच्यासाठी काय सुविधा उपलब्ध करून दिली त्या का?
नाही, नव्हत्या दिल्या काही सुविधा.
ते चिंचपूरचे.
चिंचपूरचे.
हा.
कोणत्या वस्तीवर राहता तुम्ही?
गरड वस्तीवर.
गरड वस्तीवर.
हा.
तुमच्या शेतातलं माल किंवा येणं जाणं कुठून येत जात होता तुम्ही?
हिथनच येत जात होतं, तर हिथनं याय जायच येत नव्हतं म्हणायचं. हा.
बरं, हे कोणी करून दिलं हे?
tanajisawantने.
कधी करून दिलं हे?
आता एवढ्याच म्हणजे मध्ये पाणी आलतं का 2 महिने आम्हाला जाता येता येत नव्हतं. मग माणसांनी मागणी केली, ती पूर्ण करून दिली त्यांनी. आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो.
साहेबांचा मानस तोच आहे, जिथं शासकीय आपल्याला निधी टाकता येत नाही किंवा तिथं अडचणीचा विषय आणि लोकांना जर तत्काळ कामाची गरज आहे, तिथं शासकीय निधी टाकायला जर विलंब लागत असेल आणि लोकांना जर अडचण सोडवायला वेळ लागत असेल तरी साहेबांच्या स्वखर्चातून साहेब एक 4 दिवसात, 8 दिवसात, 15 दिवसात ते सगळं काम मार्गी लावून लोकांच्या समस्याचं निराकरण करून टाकतात.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव भाऊ दिनकर गरड, गाव चिंचपूर खुर्द, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव.
तुम्ही गावात राहता का वस्तीवर?
गरड वस्तीवर.
वस्तीवर. काय अडचण होती तुमची?
आमची अडचण एवढीच होती की नदीला पाणी आलं की आम्हाला इथनं आमच्या नळी नदी.
कोणती नदी आहे ही? तुम्हाला ह्या नदीतून जावं लागत होतं?
हो, आम्हाला इथनं गेल्याशिवाय पर्यायच नाही.
कसं जात होता मग?
कसं आम्ही रत्नापूर वाटेपळ नाही ते जवळ एक पूल केला आता, तिथून आम्ही रस्सी बांधायचो चिच्चा झाडाला आणि तिथून आम्ही दूध व्हायचो.
दूध वाहण्यासाठी सुद्धा जागा जाता येत नव्हतं.
जागा नव्हती, चालतं गाडीचा विषय लांब, चालतं जायला येत नव्हतं.
मग कुणाकडे मागणी केली ती?
आम्ही डॉक्टर tanajisawant साहेबांकडे मागणी केली आणि त्यांनी आमचं काम पूर्ण केलं.
काय काय केलंय आता इथं?
इथं नळ्या टाकलं तर नळ्या टाकून आम्हाला मुरुम टाकून दिला आणि आमची यायची यायची सोय केली.
रस्ता बी केलाय का?
हो, रस्ता बी केलाय.
कोणत्या वस्तीवर केलाय?
गरड वस्ती, शिवणकर वस्ती, कदम वस्ती, हे आता चालू आहे, ते बी चालू आहे अजून असं.
म्हणजे ह्या नदीपासून ते 2-3 रस्ते बी करून दिले.
हो, सगळं आमचं काम त्यांनी मार्गी लावलंय.
काय म्हणाल?
काय नाही, एवढंच की आमचं काम त्यांनी मार्गी लावलं त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. खूप.
नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
यादव नरसिंग कदम. काम म्हणजे म्हणतात आमदार येत नाही, येऊन काय करते? असं केलं की काम करून जातात ते येऊन. आता काय करून येत नाही ना, काय ना आपलं काम होतं, अडचणी भागत येत ना सगळे.
म्हणजे तुम्हाला सांगायचं आमदार नाही आलं तर चालेल, पण काम झालं.
चालतं काम झालं हो, आम्हाला काम काय करते हो, त्यांच्या मग एकच काम असतं का यायला जायला.
काम होतात का तुमचे? तुमचे काम होतात का?
क्लिअर काम होतात. आजपर्यंत कुणीच काम असं केलं नाही.
काय काय केलंय सांगा.
हे काय रस्ता करून दिलं आमच्या वस्तीला, हे गरड वस्तीला. आता दोन जणांवर उपाशी होते चारा न्यायला गावात हे महिना महिना दोन दोन महिने जायला येत नव्हतं.
जाता येत नव्हतं का? नाव गाव सांगा तुमचं.
चिंचपूर.
तुमचं नाव सांगा.
गोरख सुब्राव गरड.
कुठे राहता तुम्ही?
काय येत हा.
वस्तीवर. काय अडचण होती तुमची?
काय अडचण, इकडे शेतात जायचं म्हणलं की येताच येत नव्हतं ना. आणि
काय काय झालं या नदीला?
नदीला म्हणजे पाणी असल्यामुळं नदीला आणि बिकट परिस्थिती होती. आता काही अडचण नाही.
कोणी करून दिलं ही?
ही tanajisawantने दिलं.
सावंत साहेब तर येत नाही म्हणते, असे लोकांची तक्रार आहे.
येत नाही ती आता खरं पटतच नाही, घरच्यालाच पटत नाही तर बाहेरच्याला कशाहून पटन? खरं कुणाला पटलंय? नाही ना पटत. साचू का रे वारा नाही रे भरवसा माझा, मी दुसऱ्याला कशाला काय बोलू?
हो, सावंत सारखे कामच कोणी केलं नाही.
आता मला एक सांगा, ही जे रस्ता झाला तर ही रस्ता करावा असं तुम्ही कुणाकडे मागणी केली होती?
त्यांच्याकडेच केली, स्टेज सोय झाली.
काय म्हणाल?
काय आम्ही धन्यवाद आहेत त्यांच्याबद्दल.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.